तुम्ही माधुरी दीक्षितचा गुलाब गँग हा चित्रपट बघितला असेल. या चित्रपटामध्ये ज्या महिलांवरती अन्याय होतो, अत्याचार होतो, त्या महिला या गँगमध्ये सहभागी होतात आणि या गँगचं नेतृत्व माधुरी दीक्षित करते. या गँगमधल्या सर्व महिला या गुलाबी साडीवरती असतात आणि एखाद्या महिलेवर जर अन्याय झाला तर ती महिला यांच्या गँगमध्ये सहभागी होते आणि ही गँग तिच्या अन्यायाच्या विरोधामध्ये उभी राहते आणि लढते. या गँगच्या पाठीमागची जी प्रेरणा आहे ती प्रेरणा आहे देवीपाल यांची जी संघटना आहे उत्तर प्रदेशच्या 11 जिल्ह्यामध्ये जी विस्तारित झालेली आहे गुलाब गँग. ही गँग जवळपास 4 लाख महिलांनी विस्तारलेली आहे. उत्तर प्रदेशच्या 11 जिल्ह्यामध्ये ही गँग पसरलेली आहे आणि ही गँग उत्तर प्रदेशमधल्या महिलांच्या अन्यायाच्या आणि अत्याचाराच्या विरोधामध्ये लढते. या गँगचं नाव संपूर्ण भारतामध्ये पसरलेलं आहे. जागतिक स्तरावरती देखील या गँगची चर्चा असते आणि ही गुलाब गँग जी आहे ही गुलाब गँग अन्यायाच्या आणि अत्याचाराच्या विरोधामध्ये लढते म्हणून ही प्रसिद्ध झालेली आहे. याच गँगची प्रेरणा घेऊन माधुरी दीक्षितचा जो चित्रपट गुलाब गँग आलेला आहे त्या गुलाब गँगमध्ये ही गँग नेमकं काय काम करते हे आपण पाहिलेलं आहे. आपल्याला माहिती आहे की भारतामध्ये आणखीन एक गुलाबाच्या नावावरती शहर आहे ज्याला गुलाबी शहर म्हणून ओळखलं जातं आणि त्याचं नाव आहे जयपूर. आता या सगळ्याच गुलाबीच्या कथेच्या नंतर आपल्याला हे माहिती आहे की नरेंद्र मोदी यांनी गुलाबी नोटा देखील आणलेल्या होत्या. आता अशाच प्रकारचं गुलाबी राजकारण भारतामध्ये पाहायला मिळणार आहे, ते म्हणजे महाराष्ट्रात. महाराष्ट्रामध्ये अजित पवार या राष्ट्रवादी पक्षाचा जो गट आहे, या राष्ट्रवादी पक्षाच्या गटाने, अजित पवार गटाने काय केलेलं आहे तर त्यांनी पिंक पॉलिटिक्स आता राजकारणामध्ये आणलेलं आहे. पिंक पॉलिटिक्स म्हणजे काय नेमकं असा जर आपल्यासमोर प्रश्न पडला असेल तर याच्यामध्ये कुठलीही थेरी नाही, कुठलाही सिद्धांत नाही किंवा काहीही नाही. असं काही गडबडून जाण्याचं कारण नाही की पिंक पॉलिटिक्स म्हणजे काय, नवीन अभ्यासक्रमामध्ये नवीन सिद्धांत आला की काय, त्याच्यावरती MPSCमध्ये UPSCमध्ये दीर्घ प्रश्न विचारला जातो की काय, असं काहीही नाही आहे. तर हे पिंक पॉलिटिक्स काय आहे तर फक्त कलर बदलले जाणार आहेत. राजकारणामध्ये जे झेंड्याचे कलर होते किंवा जे काही बॅनरचे कलर होते, पक्षाचे कलर होते किंवा जे काही कपड्यांचे कलर होते ते सगळे बदलले जाणार आहेत आणि आता अजित पवार गट हा फक्त पिंक कलरचा वापर करणार आहे. या पिंक पॉलिटिक्सच्या पाठीमागचं कारण म्हणजे येणाऱ्या विधानसभा आहेत आणि या विधानसभेमध्ये महिलांना आकर्षित करण्यासाठी या रंगाचा वापर केला जातोय की काय असा देखील प्रश्न विचारला जातोय, कारण महिलांना पिंक कलर सगळ्यात जास्त आवडतो आणि म्हणून अजित पवार गटाने हे पिंक जे काही कलर आहे हा कलर स्वीकारलेला आहे. याच्या पाठीमागचं कारण म्हणजे अजित पवार गटाने त्यांच्या पक्षाचं जे कॅम्पेनिंग आहे हे कॅम्पेनिंग एका कंपनीकडे दिलेलं आहे. या कंपनीचं नाव आहे Design Box Innovation Private Limited company. या कंपनीला अजित पवार गटाचं प्रचार कॅम्पेनिंग देण्यात आलेलं आहे. या कंपनीच्या सल्ल्यानुसार येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी पक्षाकडून अर्थातच अजित पवार गटाकडून पक्षाचं व्यासपीठ, पक्षाच्या व्यासपीठावरचं बॅकग्राऊंड, बॅनर, पक्षाच्या ज्या काही प्रिंट आहेत किंवा मीडिया आहे या सगळ्या जाहिरातीमध्ये किंवा सोशल मीडियावरती पिंक कलरचा वापर केला जाणार आहे.
Design box innovation company ही नरेश अरोरा यांची कंपनी असून ते या कंपनीचे को फाउंडर आहेत. त्यांनी राजस्थान, कर्नाटक याच्यासह अनेक राज्यामध्ये काँग्रेस आणि इतर राजकीय पक्षाचे इलेक्शन कॅम्पेन केलेलं आहे. अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी पक्षानं देखील त्यांना या कॅम्पेनिंगचं टेंडर आता दिलेलं आहे. त्यानुसार राजकारणामध्ये रणनीती, प्रचाराचं साहित्य आणि जास्तीत जास्त मतदारापर्यंत पोहोचण्यासाठी 90 दिवसाची त्यांनी एक पॉलिसी बनवलेली आहे आणि पवारांच्या सकारात्मक बाजू प्रखरतेने जनतेसमोर मांडण्यासाठी नरेश अरोरा यांची ही कंपनी काम करणार आहे. यांच्या कंपनीनं यापूर्वी कर्नाटकामधले जे काही सगळ्यात मोठे नेते आहेत डी. के. शिवकुमार, त्याचबरोबर राजस्थानमधले अशोक गेहलोत यांच्या प्रचाराचं काम देखील केलेलं आहे. आता ही कंपनी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाच्या प्रचाराचं काम करणार आहे. येणाऱ्या विधानसभेमध्ये तुम्हाला सगळीकडे पिंक कलर पाहायला मिळणार आहे. या प्रचारासाठी अजित पवार यांनी स्वतः 12 पिंक जॅकेट घेतल्याचं देखील सांगितलं जात आहे. इतकंच नाही तर अजित पवार यांनी त्यांच्या पक्षातल्या नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना देखील हे सांगितलेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये जास्तीत जास्त पिंक कलरचा वापर केला पाहिजे आणि तशी सक्ती देखील अजित पवार यांनी त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना केलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये हे पिंक पॉलिटिक्स यशस्वी होईल असा देखील दावा केला जातो आहे आणि अजित पवार यांच्या गटाकडून देखील हे सांगितलं जात आहे की पिंक या रंगाकडे सर्व महिला आकर्षित होतील आणि त्यांना आकर्षित करूनच आम्ही राजकारण करणार आहोत. आणि हा जो काही पिंक कलर आहे हा कलर यशाचा देखील कलर मानला जातो, कारण पिंक हा कलर गुलालाचा देखील असतो आणि गुलाल उधळण्याचं जे काही ध्येय अजित पवार गटानं ठरवलेलं आहे ते ध्येयच ह्या पिंक पॉलिटिक्सपासून सुरू झालेलं आहे. कुटुंबातल्या महिलांना आकर्षित करण्याचा प्रयत्न सुरुवातीपासूनच अजित पवार गटाचा सुरू आहे आणि त्याच अनुषंगाने अजित पवार यांनी लाडकी बहीण ही योजना कालच्या अर्थसंकल्पामध्ये आणलेली आहे आणि सर्व महिलांना आकर्षित करण्यासाठी आता त्यांनी पिंक कलरचा वापर देखील करायला सुरुवात केलेली आहे. बघूया अजित पवार यांचं हे पिंक पॉलिटिक्स किती प्रमाणामध्ये यशस्वी होऊ शकतं, परंतु येणाऱ्या राजकारणामध्ये आपल्याला नवीन काहीतरी पाहायला मिळणार आहे हे मात्र नक्की आहे. आपल्याला नेमकं या पिंक पॉलिटिक्सबद्दल काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.